काय लोक.
जय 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 भवानी, जय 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 भवानी. पाकिस्तान, अरे पाकिस्तान, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा.
मातरम. जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
प्रभु रामचंद्र की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जय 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 श्रीराम.
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हा जो हिंदू जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे मंडणगड तालुक्याच्या माननीय तहसीलदार साहेबांच्या कचेरीसमोर, हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आलेला आहे. चार दिवसापूर्वी मंडणगड तालुक्यातल्या हिंदू समाजाची प्रातिनिधिक मिटिंग झाली. कुठेही फार कुणाला न कळवता, कुठल्याही प्रकारची प्रचार मोहीम न राबवता उत्स्फूर्तपणे आलेली ही मंडळी आहे. या प्रत्येकाच्या मागे हजार हजार बंधू भगिनी आहेत. हिंदू समाज प्रत्येक गावातला, प्रत्येक वाडीतला आज क्रुद्ध झालेला आहे, संतप्त झालेला आहे, क्रोधिष्ठ झालेला आहे. परंतु आमच्या रक्तामध्ये रामाची शिकवण आहे, कृष्णाची शिकवण आहे. आम्ही सगळेजण भगवान शंकर आराध्य दैवत मानून त्याची उपासना करणारे परमभक्त आहोत. त्यामुळे आम्ही शांत आहोत, अतिशय शांत आहोत.
परंतु हा इतिहास आहे गेल्या सत्तर ऐंशी नव्वद शंभर वर्षांचा की ज्या ज्या ठिकाणी अखंड भारतामध्ये हिंदू अल्पसंख्य झाला त्या त्या ठिकाणी आमच्यावर अत्याचार होण्यासाठी सुरुवात झाली. आज तुम्ही अफगाणिस्तानात गेलात, औषधाला सुद्धा हिंदू सापडणार नाही की ज्या ठिकाणी लाखो हिंदू बांधव सुखा समाधानाने जगत होते. आज तुम्ही पाकिस्तानात जाऊन पहा, तुम्हाला हिंदू औषधाला सापडणार नाही, ज्या ठिकाणी कोटी कोटी हिंदू बांधव, माझे बंधू, तुमचे बंधू, तुमच्या आया बहिणी आनंदात राहत होत्या. कुठे गेल्या? आणि आम्ही ज्या ठिकाणी काश्मीरला जातो, आमच्या कष्टाचे नोकरी धंद्यातून मिळवलेले पैसे खर्च करतो, त्या काश्मीरमध्ये आमचे हिंदू बांधव होते, भगिनी होत्या, माझ्या आया होत्या, आणि कुठे गेल्या त्या? आज कुठे जम्मूमध्ये दिसतील, परागंदा होऊन तंबूमध्ये, कुठे पुण्यात तंबूत दिसतील, कुठे दिल्लीत तंबूत दिसतील. का रे? त्यांची लाखो रुपयाची प्रॉपर्टी काश्मीरमध्ये होती, त्यांच्या सफरचंदाच्या बागा होत्या, जशा आमच्या इथे आंब्या काजूच्या बागा असतात, सुखाने समाधाने राहत होते. तिथे जो मुस्लिम समुदाय होता त्याच्यावर प्रेम करत होते, त्यांना आपल्या कार्यक्रमाला बोलवत होते, त्यांना आपला प्रसाद देत होते, त्यांची खीर खात होते. वा वा काय खीर झाली सांगून. आणि ज्या दिवशी एक लक्षात आलं तिथल्या इस्लामच्या की या ठिकाणचा हिंदू समाज अल्पसंख्य झालेला आहे, केवळ वीस पंचवीस टक्के राहिलेला आहे, त्यावेळी त्यांनी काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नव्वदच्या त्या दशकातली गोष्ट आहे. तुम्ही आम्ही घरी पुरणपोळी खात होतो, विजयादशमीला श्रीखंड खात होतो, आणि माझे हिंदू बंधू भगिनी त्या ठिकाणी परागंदा होत होत्या. घरातल्या महिलांना फक्त इथं ठेवा आणि पुरुषांनी चालते व्हा असं सांगितलं गेलं. काय करत होते आमचे पंतप्रधान, आमचे राष्ट्रपती, आमचे सरसेनापती, आमचे मिलिटरी, आमचे पोलीस काश्मीरमधले काय करत होते? हा प्रश्न काश्मीरला जसा लागू होतो तसा यच्चयावत अखंड भारतातल्या सर्व ठिकाणांना लागू होतो, ज्या ज्या ठिकाणी हिंदूंची जनसंख्या घटते. आज जो आम्ही निषेध मोर्चा आणलेला आहे त्याला तात्कालिक कारण झालेलं आहे काश्मीरमध्ये हिंदूवर झालेला हत्याकांड. आम्ही सगळे काश्मीरला जातो, मगाशीच म्हटल्याप्रमाणे आमच्या खिशातले पैसे खर्च करतो. ते हरामखोर नीच लोकांनी विचारलं तुमचा धर्म काय?
लक्षात घेऊन तुम्ही ते ऐकावं अशी आमची विनंती आहे. बहु सुकृते भारती जन्म झाला, मिळे पुष्टी तुष्टी तनाला मनाला, प्रतिष्ठा जिची ध्यास हा रोम रोमी, नमस्कार माझा तुला हिंदू भूमी. असे धारणा शक्ती ज्याची अपार, वसे जात एकात्मतेचा विचार, फलाशा नसे शुद्ध सांगे आचार, नमस्कार त्या हिंदू धर्मा त्रिवार. प्रवाही असे जी चिरंजीव आहे, अनेकातुनी एकता जेथे राहे, प्रतीक रूपात ती व्यक्त होते. नमस्कार त्या भारती संस्कृती ते. जया वेळी देशात आपत्ती आल्या, तुवा युक्तीने बुद्धीने दूर केल्या. तुझे दिव्य सामर्थ्य राष्ट्र आधारा. नमस्कार हे नारी शक्ती त्रिवार. करावी कृती ना मुखे ती वदावी, कृतीने कृती भारती वाढवावी. कृतीचा कशाला नगारा जडावा, कृतीहीन वाचाळ हिंदू नसावा. नका संकटांना भिऊ येऊ द्याती, समर्था पुढे संकटे नम्र होती. तरी भीरू हिंदू कधीही नसावा, खरा वृत्तीने वीर खंबीर व्हावा. जगी रक्षिणे राष्ट्र ही दिव्य ठेव, असे ईश्वरी कार्य हे एकमेव. तुम्हा साह्य द्याया असे ईश मागे, चला वा खडे वा खडे सज्ज त्यागे.
की भारत माता की. मी मंडणगड तालुक्यातल्या समस्त हिंदू बांधवांना आज आपण इथं जमला त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो. आज जे भ्याड दहशतवादी हल्ला आपल्या हिंदू समाजावर या पाकड्यांनी केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आपण जमलेलो आहे. आपला जो बॅनर हा आपण बनवला, यातून तुम्ही बघितलं का? हा जो बॅनर आहे याच्या जी भगिनी दिसते काय तिचा दोष आहे? आणि हा जो पडलेली व्यक्ती आहे कोण आहे? हे लेफ्टनंट विनय नरवाल, जे नौदलात अधिकारी होते. काय त्यांचा दोष? सहा दिवसापूर्वी त्यांचं लग्न झालं आणि ते फिरायला दोघं नवरा बायको काश्मीरला गेले. का? तर आपलं काश्मीरवरती प्रेम आहे, ते फिरण्यासाठी गेले होते, त्यांचा काय दोष होता? पण या हरामखोर दहशतवाद्यांनी, सैनिक आहे किंवा लेफ्टनंट आहे नौदलात, काही माहिती नव्हतं. माहिती असतं आणि म्हणून गोळी मारली असती, आपण कबूल केलं असतं. पण हा फक्त तू हिंदू आहेस म्हणून त्याला त्यांनी गोळी घातली. आज ही जी भगिनी आपली आज इथं बसली दिसते या फोटोमध्ये, काय तिचा दोष आहे? म्हणजे त्यांचं वैवाहिक जीवन सुरू व्हायच्या अगोदरच ते सगळं संपलं होतं. अशा या नीच नालायक दहशतवादी आणि त्यांना समर्थन करणारे जेवढे काही सगळे लोक आहेत, पाकिस्तानात सुद्धा असतील, आपल्याकडचे सुद्धा असतील, या सर्व गद्दारांना फासावरतीच चढवलं पाहिजे. आपली समस्त हिंदू बांधवांची हीच मागणी असली पाहिजे की जर इसी देश में अगर रहना होगा वंदे मातरम कहना होगा,
इसी देश में रहना होगा.
वंदे मातरम कहना होगा. इसी देश में अगर रहना होगा हिंदू हा सर्वसमावेशक आहे, सर्वांना एकत्र घेऊन चालणार आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणार आहे. आमचा कुणाशी वैरभाव नाहीये, पण जर आमच्याशी वैर कराल तर तुम्हाला सुद्धा आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही.
हिंदू से जो टकराएगा
हिंदू से जाएगा, हिंदू से जो टकराएगा सीधा ऊपर जाएगा. मी परत एकदा सगळ्या मंडणगड तालुक्यातल्या आपल्या सर्व हिंदू काम नागरिकांना विनंती करतोय की आपण जसे आज प्रातिनिधिक स्वरूपात जमलो आहोत याच्यापेक्षा सुद्धा मोठी ताकद आपल्याला दाखवावी लागणार आहे. जे होत आहे आज पहिल्यांदा यापूर्वी काश्मीरमध्ये झालं, आता बंगालमध्ये होतंय, केरळमध्ये होतंय, महाराष्ट्रात याची सुरुवात होते. तर ही कुठे थांबवायची असेल तर आपली एकी ही आपल्याला दाखवावीच लागणार आहे. जसं सांगितलं सचिन दादांनी, हिंदू असतील, बौद्ध असतील, जैन असतील, शीख असतील, हे आपण वेगवेगळे नाही, आपण एकच आहोत. आपण एकत्र येऊनच ह्यांच्याशी लढा द्यायला पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. परत एकदा मी म्हणतो, हिंदू एकतेचा विजय असो आणि याच्यापेक्षा मोठं संघटन हे आपल्याला बांधणार आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या आणि आपण एकत्र येऊन हिंदू धर्माचा जय जयकार करूया. धन्यवाद.
भारत माता की. आज मंडणगडमध्ये एक चार पाच दिवसापूर्वी मिटिंग झाली, ज्या काश्मीरला जो हल्ला झाला, भ्याड हल्ला, आणि आपले भाऊ बंधू आणि आपली ज्या आया बहिणीने तो गोळ्या घालून ठार मारले निष्पापपणे, त्यांचा निषेध म्हणून आपण हा मोर्चा इथे आयोजित केला होता आणि या मोर्चाला आपण सर्व आले त्याबद्दल आपल्या सर्वांचं आम्ही इथं मनापासून धन्यवाद मानतो. एका हाकेला हाक देऊन आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद. तसंच ही परिस्थिती आपण सर्वांनी वाटतो, आज पाच हजार वर्षापूर्वीचा भारतवर्ष, अखंड भारतवर्ष आठवा आणि आज अफगाणिस्तान, पाकिस्तान, काश्मीर, बांगलादेशची परिस्थिती आठवा, आसाम, बिहार, ओरिसा या ठिकाणीचा बहुसंख्य हिंदू कमी होत चाललाय, तीच परिस्थिती आपल्याकडे येणार आहे. आणि काळ लांब नाही. आपल्या सर्वांना राग आलाय का ह्या गोष्टीचा? आला ना? असाच राग हा कायम आपल्या मनात ठेवा आणि जिथे जिथे अशा घटना घडतील तिथे तिथे आपण सर्वांनी एकत्र येण्याचा निषेध करण्यासाठी एकत्र यावं लागणार आहे. आणि या आलेल्या सर्व आपत्कालीन घटनेला आपण सर्वांनी एकत्र येऊन निषेध करूया अशी सर्वांना विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
खेचून काढायला पाहिजे एवढं माझं म्हणणं आहे. तर निषेध मोर्चा काढून काय उपयोग नाही, जशास तसं उत्तर द्याल तरच हे सगळं थांबणार आहे. त्यांनी हातात काठी घेतली तर आपण एक छप्पन घेण्याची आता वेळ आलेली आहे. आज सर्वजण आपण इथे आलेलो आहोत तहसील मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला की आमचं जे काय म्हणणं आहे ते वरपर्यंत पोचवा आणि हिंदू समाजाला पुन्हा अशी वेळ येऊ नये की ज्या ज्या वेळेस असे प्रसंग येतात त्या त्या वेळेस सगळा समाज एकत्र येईल. हे फक्त प्रत्येक गावातले प्रमुख आलेले आहेत, यांच्या पाठी शेकड्यात लोक आहेत, याची जाणीव ही होऊ दे एवढंच बोलतो. आणि जमलेल्या माझ्या तमाम.
जम्मू काश्मीरमध्ये आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, त्यानंतर गृहमंत्री अमित शहा या दोघांनी आणि राष्ट्रपती यांनी याची भूमिका बजावलेली आहे. आज खऱ्या अर्थाने कुठलाही माणूस तिथे करू शकला नसता, पण त्यांनी पहिली भूमिका घेतलेली आहे. जे पाकिस्तानमधले जे आहेत त्यांना बाहेर पहिलं घालवलेलं आहे. त्यानंतर आज पाकिस्तानमध्ये जे चाललेलं आहे त्याचा निषेध, सिंधू नदी सिंधू नदीवर ते जगतायत, त्यांचं पाणी बंद केलेलं आहे. आणि हे पाणी बंद केलं की काय होतं, तिथल्या संरक्षण मंत्र्यांनी दिलेलं आहे की तुम्ही पाणी बंद केलं आम्ही रक्त सांडणार, म्हणजे आम्ही अणुबॉम्ब आम्ही टाकणार. काय त्याची हिंमत आहे अणुबॉम्ब टाकण्याची? अरे तुमच्या काही खाण्याची अवकाशच नाहीये. आज भारत देश सुख समृद्ध आहे, तुम्हाला खलास करू शकतो हे निश्चित आहे आणि तो खलास करणार याच्यात काय तीळ मात्र शंका नाही, कारण ती वेळ आलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने जे काश्मीरमध्ये जे तीनशे सत्तर कलम जे हटवलं त्या कलमांमुळे तिथले जे पर्यटक पर्यटक आज जातात तिथे आज सुखसमाधानी जात होते, पण तिथल्या ज्या पाकिस्तान दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्यांनी तिथे काय केलेलं आहे की त्या लोकांना विकत घेतलंय आणि विकत घेऊन त्यांना पैसा दिलाय आणि त्यांची जे पर्यटनावर जे अवलंबून आहेत, आज तिथला जो समोर उभा राहिला पर्यटकासमोर तो मुसलमान होता, त्यांनी छातीवर गोळ्या घेतल्या, कारण तो काय म्हणतो, मी भारतीय आहे, मी पहिला भारतीय आहे आणि माझा रोजीरोटी ही भारतीयांनी केलेली आहे, माझ्या देशामध्ये ते चाललेलं आहे, याच्यावर त्यांनी छातीवर सगळ्या गोळ्या झेललेल्या आहेत. तर त्याचंही त्याचंही आपण हे करूया. इथे खऱ्या अर्थाने पाकिस्तानमध्ये राहणार तुम्ही जाताय तर पाकिस्तानमध्ये यांना सगळ्या मुसलमानांना, जे कडवे मुसलमान आहेत, जे भारताच्या विरोधात आहेत, त्यांनी इथून चालते व्हा अशी मी विनंती करतो. आणि पंतप्रधान आणि मोदी शाह.
समाजाचे सर्व लोक किंवा जेव्हा सर्व नागरिक, जे काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये आपल्या भारतातील हिंदू बांधवांवर जो हल्ला झाला आणि मृत्युमुखी झाले, त्यांच्या निषेधार्थ आम्ही आजचा हा मोर्चा काढला. आणि आमचा सगळ्याच्या तीव्र भावना आहेत, त्या भावना आपण राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे या भावना पोहोचवाव्यात अशी आमची सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आपल्याकडे विनंती आहे आणि आमच्या आपण भावना पोहोचवाल अशी आम्हाला अपेक्षा देखील आहे.
त्या जोडीला इथे बेकायदेशीर बांध सुरू आहे, ती त्वरित बंद व्हावी अशी हिंदू समाजाची आपल्याकडे मागणी.
तर या वैभव इकडे या. प्रवीण.